विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद सांगली याचा कट ऑफ प्रत्येक कॅटेगरीचा किती जाऊ शकतो याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की जिल्हा परिषद भरती 2023 आरोग्यसेवक 50% या पदाचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. तर बघा, या ठिकाणी सर्वात जास्त मार्क मिळालेला विद्यार्थी जो आहे सांगलीमध्ये तो 170चा टॉपर आहे. तर 170 मार्क मिळालेला सांगलीमध्ये टॉपर आहे. तर सांगली जिल्ह्याचा विचार करायचा झाल्यास याच्यामध्ये बघा जवळपास 3132 कॅन्डिडेट असे आहेत की ज्यांना मिनिमम मार्क म्हणजेच 45%पेक्षा जास्त मार्क मिळालेले 3132 विद्यार्थी आहेत. आता आपण कट ऑफ किती जाऊ शकतो याच्याविषयी माहिती पाहूया. तर याच्यामध्ये बघा कट ऑफ किती जाऊ शकतो याची माहिती जर आपल्याला पाहिजे असेल तर सर्वात आधी आपल्याला त्या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या व्हॅकन्सी किती होत्या हे माहीत असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण व्हॅकन्सीचा आपण टेबल ओपन करूया. तर याच्यामध्ये बघा जसं की आपण स्क्रीनवरती बघता, तर बघा आता आपण जो कट ऑफ बघणार आहे तो आपण एक अंदाजे कट ऑफ बघू शकतो. तर याच्यामध्ये जे समांतर आरक्षण आहे ते आरक्षण थोडंसं आपण दुर्लक्ष करू आणि याच्यामध्ये सामाजिक आरक्षणामध्ये ज्या व्हॅकन्सी होत्या त्याच्यानुसार कट ऑफ किती जाऊ शकतो ते पाहूया. तर याच्यामध्ये बघा सांगली जिल्हा परिषद आरोग्यसेवक 50% या पदासाठी एकूण 168 इतक्या व्हॅकन्सी होत्या. तर या 168 व्हॅकन्सीमधील 54 व्हॅकन्सी ह्या ओपनसाठी होत्या. तर या 54 व्हॅकन्सीमध्ये जे वेगवेगळे समांतर आरक्षण आहे, जसं की महिला असेल, खेळाडू असेल, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन, हे आरक्षण आपण सोडून हा कट ऑफ काढण्याचा प्रयत्न करूया. तर बघा हा जो कट ऑफ आहे तो याच्यामध्ये डायरेक्ट जेवढ्या व्हॅकन्सी होत्या आणि त्या व्हॅकन्सीनुसार ज्या विद्यार्थ्यांना गुणानुक्रमे जेवढे मार्क मिळालेले आहेत त्या पद्धतीने आपण कट ऑफ करण्याचा प्रयत्न करत आहोत, हे अगोदर लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये जे सामाजिक समांतर आरक्षण आहे त्याच्यानुसार कट ऑफ आपला नाही. तर बघा याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपण <clears throat> open प्रवर्ग म्हणजे खुला याचा कट ऑफ पाहण्याचा प्रयत्न करूया. तर सांगली जिल्हा परिषदमध्ये आरोग्यसेवक पुरुष 50% या पदासाठी एकूण 54 इतक्या व्हॅकन्सी होत्या. तर बघा या 54 व्हॅकन्सीसाठी जो रिझल्ट लागलेला आहे ओपनच्या 54 व्हॅकन्सी होत्या. तर 54 व्हॅकन्सी ओपनचा विचार करायचा झाल्यास या ठिकाणी एकूण 54 व्हॅकन्सी बघा ओपन. तर या ठिकाणी हा जो कॅन्डिडेट आहे त्या 54 नंबरचा आहे, त्या 54 नंबरच्या कॅन्डिडेटला मिळालेले मार्क हे 152 इतके मार्क मिळालेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, जर आपण ओपन या कॅटेगरीमधून सिलेक्शन व्हायचं आहे असं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्याला 152 मार्क असणं गरजेचं आहे. आणि सांगली जिल्हा परिषद आरोग्यसेवकच्या 50% पदाचा कट ऑफ ओपनचा 152 हा जाणार आहे. आणि बघा त्याच्यामध्ये नंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती आपण घेऊया EWS. तर EWS कॅटेगरीला एकूण 17 व्हॅकन्सी या सांगली जिल्हा परिषदमध्ये आरोग्यसेवक 50% पदाला होत्या. तर याच्यामध्ये एकूण 17 व्हॅकन्सी EWSला होत्या. तर EWSचा कट ऑफ किती जाऊ शकतो बघूया. तर बघा, पहिले जे 56 विद्यार्थी आहेत आपण सोडून द्यायचं आहे, कारण हे पहिले जे 56 विद्यार्थी आहेत त्या 56 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन हे ओपनमधून होणार आहे. भले तुमची कास्ट कोणती असू द्या, SBC असू द्या, OBC असू द्या, EWS असू द्या, NT ABCD असू द्या किंवा VJ असू द्या, या सर्व कॅटेगरीमधील उमेदवारांचं जे पहिले टॉप 57 विद्यार्थी आहेत त्या 56-57 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन हे ओपन या कॅटेगरीमधून होणार आहे. आता EWS कॅटेगरीमध्ये एकूण व्हॅकन्सी जसं की आपण पाहिलेलं आहे 17 व्हॅकन्सी होत्या. या 17 व्हॅकन्सीसाठी या 57 नंतर 17 ज्या व्हॅकन्सी आहेत त्या EWच्या आपण बघूया. तर याच्यामध्ये बघा, स्क्रीनवरती जसं आपण बघत आहात याच्यामध्ये 57 नंतर 17 व्हॅकन्सी EWच्या बघू. तर याच्यामध्ये बघा EWS प्रवर्ग, याच्यामध्ये 1 2 3 4 5 6 7, त्याच्यानंतर 8 9 10 11, 11 विद्यार्थी या पेजमध्ये सापडलेले आहेत. त्याच्यानंतर पुढच्या पेजमध्ये बघा 12 13 14 15 16 आणि 17. तर हे 94 नंबरचा जो विद्यार्थी आहे सांगलीचा, तर तो EWSमध्ये 17व्या क्रमांकाला येतो आणि या 94 नंबरच्या कॅन्डिडेटला मिळालेले मार्क हे 148 आहे. त्यामुळे EWS या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो सांगलीचा EWS हा 148 जाणार आहे. तर बघा, याच्यामध्ये कट ऑफ याच्यापेक्षा सुद्धा कमी जाऊ शकतो जर आपण वेटिंग लिस्टचा विचार करायचा झाला तर. पण आपण सध्या वेटिंग लिस्टचा विचार न करता डायरेक्ट जेवढ्या व्हॅकन्सी होतात त्याप्रमाणे गुणानुक्रमाने ज्या त्या प्रवर्गाच्या कॅटेगरीनुसार कट ऑफ किती जाऊ शकतो ते पाहूया. तर आपण या ठिकाणी EWS या कॅटेगरीचा कट ऑफ सांगलीचा 148 जाणार आहे. त्याच्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती आपण पाहूया. तर पुढची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे OBC. तर OBC या कॅटेगरीमध्ये एकूण 36 वॅकन्सी होत्या. तर पहिल्या या EWS कॅटेगरीमध्ये 36 वॅकन्सी होत्या आणि त्यातल्या पहिल्या 54 वॅकन्सी आपण सोडून देऊया, कारण 54 ज्या वॅकन्सी होत्या त्या ओपनच्या होत्या. तर ओपनच्या 54 वॅकन्सी आपण सोडल्यानंतर पुढे ज्या जागा आहेत त्या एकूण 36 आहेत OBCला. तर 54 व्हॅकन्सी सोडून पुढच्या 36 व्हॅकन्सी आपण घेऊया. तर बघा, या ठिकाणी आपण या 54 व्हॅकन्सी सोडू, त्याच्यानंतर OBC candidate 36 मोजूया. तर बघा पुढे बघा OBCचे कॅन्डिडेट 1, त्याच्यानंतर पुढचा कॅन्डिडेट हा 2, त्याच्यानंतर पुढच्या पेजमध्ये हे 3, 4, त्याच्यानंतर OBCचा कॅन्डिडेट बघा 5, त्याच्यानंतर हा 6वा आहे, त्याच्यानंतर पुढच्या पेजवर 6 नंतर या ठिकाणी हा 7वा विद्यार्थी आहे OBCचा, त्याच्यानंतर पुढचं पेज 8, त्याच्यानंतर 9, 10, 11, 12. त्याच्यानंतर पुढचा आहे OBCचा हा 13वा आहे विद्यार्थी. पुढच्या पेजमध्ये बघा 14, 15, त्याच्यानंतर 16, त्याच्यानंतर पुढच्या पेजवर बघा 17, 18, 19, 20, 21, त्याच्यानंतर या पेजमध्ये OBCचा कॅन्डिडेट 22, 23, 23 विद्यार्थी आतापर्यंत आपल्याला सापडलेले आहेत. आणि हा 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31. त्याच्यानंतर पुढचा विद्यार्थी पुढच्या पेजवर 31 नंतर बघा 32, त्याच्यानंतर पुढचा पेज 32 विद्यार्थी आपल्याला सापडलेले आहेत OBCचे 32 झाल्यानंतर 33, 34, त्याच्यानंतर हे 35 आणि पुढचा जो विद्यार्थी आहे तो पुढच्या पेजवर 36वा नंबरचा. तर या ठिकाणी बघा 281 वाला जो कॅन्डिडेट आहे सांगली जिल्हा परिषदमधला OBCचा, या ठिकाणी त्याचा क्रमांक हा कॅटेगरीमधून OBCच्या 36वा क्रमांक लागतो आणि या विद्यार्थ्याला मिळालेले गुण आहेत 138. बघा सांगली जिल्हा परिषदचा OBCचा कट ऑफ हा 138 गेलेला आहे. सांगली जिल्हा परिषद OBC कॅटेगरीचा कट ऑफ हा 138 जाणार आहे, कारण याच्यामध्ये 138 जाणार आहे, कारण ओपन सोडल्यानंतर जे आपल्याला OBC 36 candidate पाहिजे होते तो 36वा विद्यार्थी हा 138 मार्क मिळालेला आहे. तर बघा सांगली OBC 138 cut off जाणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जो प्रवर्ग आहे तो आपण बघूया, तो म्हणजे विशेष मागास प्रवर्ग. तर विशेष मागास प्रवर्गाचा सांगलीचा कट ऑफ किती जाऊ शकतो ते आपण पाहूया. तर बघा याच्यामध्ये आपल्याला पहिले 54 विद्यार्थी सोडायचे आहेत, कारण पहिल्या 54 विद्यार्थ्याचं सिलेक्शन हे ओपनमधून होणार आहे. तर या ठिकाणी आपण SBCचा कट ऑफ करण्याचा प्रयत्न करूया. SBCला सांगलीमध्ये एकूण 4 जागा होत्या आणि याच्यामध्ये पहिले 54 विद्यार्थी सोडल्यानंतर SBCचे 4 कॅन्डिडेट आपल्याला बघायचे आहेत. तर या पेजमध्ये SBCचा कॅन्डिडेट नाही आहे. त्याच्यानंतर पुढच्या पेजमध्ये बघा SBC याच्यामध्ये पण नाही. त्याच्यानंतर पुढचा पेजमध्ये SBC नाही, पुढच्या पेजमध्ये SBC नाही. तर SBCचा कट ऑफ कमी जाऊ शकतो, SBC नाही. या पेजमध्ये EWS, EWS, SBCचा कॅन्डिडेट नाही. पुढील पेजमध्ये बघा आपण open, open, OBC, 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 EWS.
EWS, EWS. तर या पण पेजमध्ये आपल्याला SBC candidate मिळालेला नाही. OBC, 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 SBC याच्यामध्ये पण नाही. EWS, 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 SBC याच्यामध्ये पण नाही. OBC, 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 SC, SBCचा कट ऑफ कमी जाणार आहे, कारण बरेच पेज आहे झालेले, पण त्याच्यामध्ये SBC आपल्याला कॅन्डिडेट सापडलेला नाही. OBC, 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 SBC, त्या बघा SBC याच्यामध्ये पण नाही. NTC, NTC, EWS, SBC नाही. या पण पेजमध्ये SBC सापडलेला नाही. OBC, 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 OBC. तर याच्यामध्ये बघा बरेच आपण पेजेस बघितले, पण SBC candidate आपल्याला दिसत नाही. आपण SBC candidate search करूया. तर बघा पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी 501वा कॅन्डिडेट, 501 नंबरचा कॅन्डिडेट मिळालेला आहे SBCमध्ये. त्याच्यानंतर आपण वरती कॅन्डिडेट आहेत का बघूया SBC या कॅटेगरीचे. तर जसं की आपण पेजेस पाहत आलेलो आहोत आणि याच्यामध्ये SBC candidate वरती पण आहेत, पण आपण अगोदरपासून बघूया. तर पहिल्या पेजपासून आपण बघत आहोत. तर याच्यामध्ये पहिला 17वा नंबरचा विद्यार्थी SBCचा मिळालेला आहे, पण हा विद्यार्थी ओपनमध्ये जाणार आहे, त्यामुळे याचं सिलेक्शन ओपनमध्ये होणार आहे. त्याच्यानंतर पुढील काही पेजमध्ये SBCचा कॅन्डिडेट आपल्याला सापडलेला नाही. तर याच्यामध्ये SBCचा पहिला कॅन्डिडेट हा कोणत्या नंबरला आहे ते आपण पाहूया. तर जवळजवळ 14व्या पेजपर्यंत एकच विद्यार्थी होता, तो पण ओपनमधनं सिलेक्शन त्याचं झालेलं आहे. तर SBC candidate हे तर पहिला या ठिकाणी 325, सॉरी 326 क्रमांक, 325 क्रमांकाचा पहिला SBCचा कॅन्डिडेट आपल्याला मिळालेला आहे आणि या विद्यार्थ्याला जे मार्क आहेत ते 136 फक्त मार्क आहे, त्यामुळे याचं सिलेक्शन SBCमधून होणार आहे. आता आपल्याला 4 SBCचे विद्यार्थी पाहायचे आहेत. त्याच्यामध्ये एक कॅन्डिडेट SBCचा मिळालेला आहे. त्याच्यानंतर पुढचा जो कॅन्डिडेट आहे SBCचा 2 नंबरचा 489 वाला मिळालेला आहे, त्याला मार्क आहेत 132 मार्क आहेत. पुढचा आहे तो SBCचा 501वा, त्याला मिळाले आहेत 130 मार्क. आणि आता आपल्याला एक विद्यार्थी शोधायचा आहे जो कट ऑफ SBCचा ठरवेल. तर याच्यामध्ये बघा शेवटचा विद्यार्थी सापडलेला आहे 575वाला आणि हा 575चा SBCचा विद्यार्थी आहेत आणि याला फक्त 128 मार्क मिळालेले आहेत. त्यामुळे सांगली जिल्ह्याचा जिल्हा परिषदेमधील आरोग्यसेवक 50% पदाचा जो SBC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो फक्त आणि फक्त 128 जाणार आहे. तर सांगली जिल्हा परिषद आरोग्यसेवक 50% SBC category cut off 128. त्याच्यानंतर बघा पुढची कॅटेगरी जी आहे ते बघूया. त्याच्यामध्ये भटक्या जाती ड, त्याला आपण NTD असं म्हणतो. तर NTDचा आपण कॅन्डिडेट शोधूया.
NTD. तर NTDचा कॅन्डिडेट आपल्याला कुठे बघूया मिळतो का? तर पहिल्या पेजवर NTD या कॅटेगरीला सुद्धा एकूण 4 व्हॅकन्सी होत्या. तर NTDचा आपण विद्यार्थी शोधूया. तर आपल्याला पहिल्या पेजवर NTDचा कॅन्डिडेट बघूया. तर NTDचा पहिल्या पेजवर 18व्या क्रमांकाचा कॅन्डिडेट आहे, परंतु याचं सिलेक्शन मात्र ओपनमधून होणार आहे. तर पहिले आपण 36 विद्यार्थी आहेत, ते 36 विद्यार्थी सोडून NTDचा कॅन्डिडेट सापडतो का ते बघूया. तर या ठिकाणी बघा, NTDचे आपल्याला 4 कॅन्डिडेट पाहिजे आहेत. तर याच्यामध्ये 54, 55 क्रमांकाचा आणि 58 क्रमांकाचा जो NTDचा कॅन्डिडेट आहे ते सापडलेले आहे. त्या ठिकाणी 3 कॅन्डिडेट NTDचे झालेले आहेत आणि पुढचा कॅन्डिडेट आपल्याला NTDचा शोधायचा आहे, जो NTD या कॅटेगरीचा कट ऑफ ठरवेल. तर या ठिकाणी NTDचा कट ऑफ सुद्धा कॅन्डिडेट आपल्याला 124व्या क्रमांकाचा सापडलेला आहे आणि 124व्या क्रमांकाच्या NTDच्या विद्यार्थ्याला 144 मार्क मिळालेले आहेत. त्यामुळे आरोग्यसेवक सांगली 50%चा NTDचा कट ऑफ हा 144 इतका गेलेला आहे. बघा, त्याच्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे भटक्या जाती क, ज्याला आपण NTC म्हणतो. तर NTCला एकूण 6 वॅकन्सी होत्या. आता NTCचा आपण कॅन्डिडेट शोधूया. तर NTCचे कॅन्डिडेट बघा, तर पहिल्या 12 नंबरचा कॅन्डिडेट पहिला आहे NTCचा आणि पण याचं सिलेक्शन ओपनमधून झालेलं आहे. पहिले 36 विद्यार्थी सोडायचे आहेत आपल्याला, 34 विद्यार्थी सोडायचे आहेत. तर या ठिकाणी 34 विद्यार्थी पहिले सोडल्यानंतर आपल्याला विद्यार्थी 2 सापडलेले आहेत. आपल्याला 6 NTCचे कॅन्डिडेट पाहिजे आहेत. तर या ठिकाणी 2 NTCचे कॅन्डिडेट सापडले आहेत. त्याच्यानंतर पुढे हा तिसरा कॅन्डिडेट सापडला आहे NTCचा. त्याच्यानंतर या ठिकाणी चौथा कॅन्डिडेट आहे NTCचा. त्याच्यानंतर या ठिकाणी हा पाचवा आणि हा सहावा. तर 91 नंबरचा जो आरोग्यसेवक सांगलीचा जो कॅन्डिडेट, आरोग्यसेवक 50% सांगलीचा जो कॅन्डिडेट आहे NTCचा, त्याला मिळालेले आहेत मार्क 148. त्यामुळे सांगलीचा 148 NTCचा कट ऑफ जाणार आहे. सांगली जिल्हा परिषद आरोग्यसेवक 50%चा सांगलीचा कट ऑफ हा 148. त्याच्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती भटक्या जाती ब, ज्याला आपण NTB असं म्हणतो, त्याला एकूण 5 वॅकन्सी होत्या आणि NTBचा कट ऑफ किती जाईल हे आपण बघूया. तर NTBचा कट ऑफ आपण शोधण्याचा प्रयत्न करूया.
पहिल्या पेजमध्ये NTBचे कॅन्डिडेट नाही आहे, दुसऱ्या पेजमध्ये नाही, तिसऱ्याही पेजमध्ये नाही, त्याच्यानंतर चौथ्या पण नाही, पाचव्या पेजवर पण NTBचा कॅन्डिडेट सापडलेला नाही. तर NTBचे कॅन्डिडेट कुठे आहेत ते बघूया. पाचव्या पेजमध्ये पण सापडलेला नाही. त्याच्यानंतर NTB सहाव्या पण पेजवर नाही, सातव्या पण पेजवर नाही. तर NTBचे कॅन्डिडेटसुद्धा SBC कॅटेगरीसारखे तुरळक आहेत, त्यामुळे <clears throat> या कॅटेगरीचा सुद्धा कट ऑफ कमी जाणार आहे. तर 12 पेजपर्यंत NTBचा कॅन्डिडेट आपल्याला सापडलेला नाही. तर या ठिकाणी 14व्या पेजवर आणि 258व्या क्रमांकावर NTBचा कॅन्डिडेट एक सापडलेला आहे, परंतु आपल्याला 5 NTBचे कॅन्डिडेट शोधायचे आहेत. तर एक कॅन्डिडेट सापडलेला आहे आपल्याला. त्याच्यानंतर दुसरा कॅन्डिडेट बघूया. दुसरा NTBचा कॅन्डिडेट आपल्याला 381 नंबरवाला मिळालेला आहे. त्याच्यानंतर तिसरा कॅन्डिडेट आपल्याला 395 अनुक्रमांकाचा मिळालेला आहे NTBचा. त्याच्यानंतर पुढे NTBचाच कॅन्डिडेट चौथा मिळालेला आहे 425 क्रमांकाचा आणि पुढचा जो शेवटचा कॅन्डिडेट आहे पाचवा 444 क्रमांकाचा NTBचा कॅन्डिडेट सांगली जिल्हा परिषद आरोग्य सेवक 50% मिळालेला आहे आणि या विद्यार्थ्याला मार्क आहेत 132 मार्क आहेत. त्यामुळे सांगली जिल्हा परिषद आरोग्य सेवक 50% या पदाचा NTBचा कट ऑफ हा 132 लागणार आहे. त्याच्यानंतर बघा पुढची जी कॅटेगरी आहे ती NTB जे B झाल्यानंतर विमुक्त जाती अ, ज्याला आपण VJA म्हणतो, VJAचा कट ऑफ आपण पाहूया. तर VJA तर VJAला या ठिकाणी व्हॅकन्सी एकूण 6 आहेत. त्याच्यामध्ये 6 कॅन्डिडेट आपल्याला VJAचे शोधायचे आहेत. तर पहिल्या पेजवरती सापडलेले आहेत बरेच 2 विद्यार्थी, परंतु 36च्या नंतर 34च्या नंतर आपल्याला बघायचे. तर याच्यामध्ये 34च्या नंतर VJAचा पहिला कॅन्डिडेट 36 नंबरचा आहे. आपल्याला 6 कॅन्डिडेट VJAचे शोधायचे आहेत. तर एक सापडलेला आहे आपल्याला. त्याच्यानंतर VJAचा पुढचा जो कॅन्डिडेट आहे तो 148व्या क्रमांकाचा सापडलेला आहे. 2 झाले आले आहेत, आपल्याला 5 शोधायचे आहेत. त्याच्यानंतर हा तिसरा सापडला, त्याच्यानंतर हा चौथा आणि 236 नंबरचा VJAचा पाचवा कॅन्डिडेट सापडलेला आहे आणि VJAला व्हॅकन्सी 6 आहेत. त्यामुळे या ठिकाणी हा 237व्या क्रमांकाचा सहावा विद्यार्थी VJAचा असणार आहे आणि तोच कट ऑफ निर्धारित करणार आहे आणि त्याला एकूण 138 मार्क मिळालेले आहेत त्या विद्यार्थ्याला आणि याचं सिलेक्शन 138ला झालेलं आहे. त्यामुळे सांगली जिल्हा परिषद आरोग्य सेवक 50% VJA या कॅटेगरीचा कट ऑफ हा 138 जाणार आहे. पुढची जी कॅटेगरी आहे ती अनुसूचित जमाती, ज्याला आपण ST म्हणतो. अनुसूचित जमाती STचा कट ऑफ सांगलीचा किती होता ते पाहूया. याच्यामध्ये STला एकूण 13 व्हॅकन्सी होत्या. तर STला 13 व्हॅकन्सी होत्या. STचा कट ऑफ किती जाणार आहे ते बघूया. ST Sangli जिल्हा परिषद STचा कट ऑफ. तर पहिल्या पेजवर एक कॅन्डिडेट आपल्याला सापडलेला, सॉरी एकही नाही आहे. तर STचे कट ऑफ आपल्याला बघायचं आहे आणि STचे कॅन्डिडेट बघायचे आहेत. तर याच्यामध्ये एकूण 13 कॅन्डिडेट बघायचे आहेत. तर याच्यामध्ये पहिल्या 34 विद्यार्थ्यांमध्ये STचा एकही कॅन्डिडेट नाही. तर आपल्याला 13 STचे कॅन्डिडेट शोधायचे आहेत. STचा कॅन्डिडेट अद्याप आपल्याला एकही सापडलेला नाही. तर STचा कट ऑफ खूप कमी जाणार आहे, कारण याचे कॅन्डिडेट कमी आहेत आणि याच्यामध्ये व्हॅकन्सी भरपूर आहेत. तर याच्यामध्ये STचा आपल्याला एक कॅन्डिडेट सापडलेला आहे, तो 278 नंबरचा. त्याच्यानंतर पुढचा STचा कॅन्डिडेट बघूया. तर या ठिकाणी हा दुसरा कॅन्डिडेट सापडलेला आहे STचा 405 नंबरचा. तर आपल्याला एकूण 13 विद्यार्थी STचे बघायचे आहेत. तर याच्या नंबर पुढे हा तिसरा कॅन्डिडेट सापडला आहे STचा. त्याच्यानंतर STचा चौथा कॅन्डिडेट सापडलेला आहे. त्याच्यानंतर ST पाचवा सापडलेला आहे. त्याच्यानंतर सहावा, त्याच्यानंतर पुढे STचा सातवा आणि आठवा कॅन्डिडेट या ठिकाणी सापडलेला आहे. STचा सातवा, आठवा, त्याच्यानंतर नववा पण सापडलेला आहे. त्याच्यानंतर दहावा आहे. त्याच्यानंतर 11 आणि 12 हे दोन कॅन्डिडेट सापडले आहेत. आता शेवटचा विद्यार्थी आपल्याला STचा शोधायचा आहे, जो STचा कट ऑफ ठरवेल. आणि शेवटचा विद्यार्थी STचा 812व्या क्रमांकाचा सांगलीचा सापडलेला आहे आणि त्याला मार्क मिळालेले आहेत 124. फक्त आणि फक्त 124 मार्क STच्या कॅन्डिडेटला शेवटच्या मिळालेले आहेत. त्यामुळे सांगली जिल्हा परिषद आरोग्य सेवक 50% या पदाचा ST कॅटेगरीचा कट ऑफ फक्त 124 गेलेला आहे. त्याच्यानंतर पुढची आणि शेवटची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे अनुसूचित जाती, ज्याला आपण SC म्हणतो. तर SCला एकूण 23 जागा होत्या आणि या 23 जागेसाठी बघा SCचा जो विद्यार्थी आहे आपण बघूया. तर याच्यामध्ये SCचा जो विद्यार्थी आहे पहिले 36 विद्यार्थी सोडून 23 विद्यार्थी आपल्याला SCचे सोडायचे आहेत. पहिले 23 सोडून SCचे आपल्याला विद्यार्थी पाहायचे आहेत. तर पहिले आपल्याला 34 सोडायचे आहेत, सॉरी. तर पहिले या ठिकाणी आपण 34 कॅन्डिडेट सोडले. त्याच्यानंतर आपल्याला SC बघायचं आहे. SCचे आपल्याला 23 कॅन्डिडेट बघायचे आहेत. तर SCचे कॅन्डिडेट बरेच आहेत आणि मिळतात पण. या ठिकाणी 3 सापडले आहेत, 1 2 3, त्याच्यानंतर 4 5 6 7 8 9 10, त्याच्यानंतर 11 12 13 14 15 16, त्याच्यानंतर बघा 17वा विद्यार्थी सापडलेला आहे, 18 19 20 21 आणि 22 आणि 23. तर 202 क्रमांकाचा विद्यार्थी आहे SCचा, तो 23व्या क्रमांकाचा विद्यार्थी आहे SC कॅटेगरीतला. तर याच्यामध्ये SC कॅटेगरीतला या विद्यार्थ्याला मार्क मिळाले आहेत 140. त्यामुळे सांगली जिल्हा परिषद आरोग्य सेवक या जिल्ह्यातील आरोग्यसेवक 50%चा SCचा कट ऑफ हा 140 गेलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे सांगली जिल्हा परिषद आरोग्यसेवक 50% या पदाचा आपण प्रत्येक जिल्ह्यातील जो प्रत्येक कॅटेगरी आहे त्या प्रत्येक कॅटेगरीतील विद्यार्थ्याला मिळालेले मार्क जे आहेत त्या मार्कानुसार, मार्काच्या अनुक्रमांकानुसार आणि जागेनुसार किती कट ऑफ जाऊ शकतो आणि त्या कॅटेगरीला जागा किती होत्या हे आपण पाहिलेलं आहे आणि याच्या आसपास किंवा याच्यापेक्षा कमी कट ऑफ लागू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. सोबत जिल्हा परिषद भरती 2023 आरोग्यसेवक 50% या पदासाठी आपलं सिलेक्शन कोणत्या जिल्ह्यातून झालेलं आहे, आपण कोणत्या कॅटेगरीतून फॉर्म भरलेला होता आणि आपल्याला मार्क किती पडलेले होते हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. सोबत आपल्याला एखाद्या आणखी जिल्ह्याचा कट ऑफ आपल्या कॅटेगरीचा किती जाऊ शकतो हे जर आपल्याला पाहिजे असेल तरीसुद्धा आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक आणि सर्व विद्यार्थ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन आणि पुढील भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.